अभिनेता Siddharth Jadhav यांच्या पत्नीने नवीन वर्षात केला आहे नवीन व्यवसायाला सुरुवात. चला तर मग तो व्यवसाय नेमका काय आहे ते आपण जाणून घेऊया. दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यात सिद्धार्थची पत्नी तृप्तीने सोशल मीडियावर समथिंग न्यू कमिंग अशी पोस्ट शेअर करत चाहत्यांना नव्या बिझनेसबद्दल हिंट दिली होती. आता तृप्तीने तिच्या नव्या व्यवसायाची पहिली झलक सर्वांना दाखवली आहे. तृप्ती ही बिझनेस वुमन म्हणून ओळखली जाते. काही वर्षापूर्वी तृप्तीने स्वैरा हा कपड्यांचा ब्रँड लॉन्च केला होता. यानंतर आता तृप्तीने आणखी एका क्षेत्रात पाऊल ठेवलं आहे. अलिबागमध्ये तिने सुंदर असा होममेड सुरू केला आहे. तृप्ती कॉटेज असं तिच्या नव्या व्यवसायाचं नाव आहे. अलिबागला जाणारे पर्यटक या होमस्टेमध्ये राहू शकतात. तृप्तीने हा three B H K villa अतिशय सुंदर पद्धतीने डिझाईन केला आहे. सिद्धार्थ पत्नीचं कौतुक करत लिहितो, अभिनंदन तृप्ती, आज तुझं स्वप्न पूर्ण झालं. तुझं स्वप्न सत्यात उतरलं, यासाठी मी खूप आनंदी आहे. God bless you. अभिनेत्याने या पोस्टवर तृप्ती कॉटेज आणि पिवळा बंगला असं हॅशटॅग वापरला आहे.